हाय हॅलो नमस्ते गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची ढोबळे स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर बघा आता वाजलेले आहे सव्वा अकरा. प्रियांश आलेला आहे. तर प्रियांशला आज ना एक सरप्राईज द्यायचा आहे. तर कुठे ते तुम्हाला तिथं जाऊनच सांगते मी. आणि आज आहे बुधवार. तर बुधवार आहे म्हटल्यानंतर म्हणते की आज चिकन आणायचं, चिकन आणि मस्त अशी बाजरीची भाकरी बनवायची. तर बाजरीचं पीठ मी आणलं होतं संक्रांतीला, संक्रांतीच्या दिवशी आणलेलं होतं. तेव्हा कसं म्हणजे संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण भोगी बनवतो ना, तेव्हा आपण बाजरीचीच भाकरी बनवतो. तर तेव्हा आणलेलं होतं बाजरीचं पीठ. आणि बाजरीचं पीठ कसं जास्त दिवस टिकत नाही, जसं ज्वारीचं वगैरे टिकतं ना तसं जास्त बाजरीचं पीठ टिकत नाही आहे. तर त्याला ना लगेच अशी जाळी पकडते आणि कडवटपणा म्हणजे त्याच्यामध्ये लागतो. तर मग ते आता पीठ आहे ते त्याची भाकरी बनवून टाकूया. म्हणजे काल पण मी बनवलेली होती बाजरीची भाकरी संध्याकाळी जेवणासाठी, आणि आता आणि थोडंसं आहे तर म्हणते बाजरीची भाकरी आणि चिकनचा रस्सा असं बनवणार आहे. तर चला आता प्रियांशना ना पहिल्यांदा सरप्राईज काय आहे सांगूनच टाकते असं म्हणते मी. एका पोरग्याला सरप्राईज द्यायचा आहे. सांगू काय सांगू काय इकडे मग सांगतो तुला. आज का नाही आपण खुशी बघा, आज का नाही आपण आता पिझ्झा खायला जायचं. <laughs> नाही सुट्टी नाही, पण आता पिझ्झा खायचा आणि नंतर मग स्कूलला जायचं.
आज सुट्टी आहे?
आता आवरायचं सगळं, स्कूलचं आवरूनच जायचं, पिझ्झा खायचा आणि डायरेक्ट स्कूलला जायचं. खुश? तर चला प्रियांशला ना आता पिझ्झा देणार आहे खायला, कारण का चार पाच दिवस झालं म्हणतोय तसं. ए ग पाणी उडवलं कसं, तर बघितलं प्रियांशला कसं मोबाईलवरती पाणी उडवलं, तर पूर्ण असं ब्लरच झालेला होता मोबाईल. तर प्रियांशला ना चार पाच दिवस झालं तो बोलतोय मला पिझ्झा पाहिजे पिझ्झा पाहिजे. तर म्हटलं चला आज चला देऊया. तर त्याच्या पप्पांनी सांगितले की सकाळीच पिझ्झा दे त्याला, कारण का संध्याकाळी भरपूर अशी गर्दी असते नाही म्हणजे तर तासभर तिकडेच जातो, त्याच्यामुळे म्हटलं सकाळीच देऊ. सकाळची काही जास्त एवढी गर्दी नसते ना. आज बुधवार आहे आणि बुधवारचं सकाळीचं कसं म्हणजे म्हणजे ऑफर पण असते काय काय, आणि त्याच्यासोबत फ्री पण भेटतं आणि असं कॉम्बो पॅक भेटतो आजच्या दिवशी. तर म्हटलं चला तर त्याला आजच पिझ्झा द्यायचा. आता सकाळी म्हणजे आता वाजले साडे अकरा, तर त्याचं एकचं स्कूल असतं, साडेबाराला आम्ही इथून निघतो. तर आता पावणे बारा वाजता निघते इथून, नाही म्हणजे जरा एक अर्धा तास तरी लागतो तिथं जायला, तिथं ऑर्डर वगैरे द्यायला वगैरे.
एक वाजता स्कूल, एक वाजता स्कूल.
खायला वगैरे. रोज एकलाच असते, आपण लवकर निघतो, आम्ही साडेबाराला निघतो इथून. तर चला प्रियांशला पिझ्झा चारते, नंतर त्याला स्कूलमध्ये सोडते आणि आल्यानंतर येताना मी चिकन घेऊन येणार आहे आणि आज चिकनचा रस्सा आणि बाजरीची भाकरी असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बस, कुठे बसणार आहे? इथं बस. कॉम्बो पॅक आहे का? गोल्डन कॉन्डॅक पॅनमध्ये भेटेल का? कॅश आहे, कॅश. बस इथं. मार खाशील असा आला. हा. तर पियू बघा किती आगाऊपणा करत होता. एका जाग्याला असं स्थिर म्हणून बसतच नाही तो, पाच मिनटंसुद्धा असं म्हणजे एका जाग्याला बसत नाही, असं असतं त्याचा आगाऊपणा. त्याच्यामुळे आम्ही बाहेर कुठे जातच नाही. तुम्हाला एवढे ब्लॉग म्हणजे बघितला असेल त्याला, म्हणजे कुठल्याही ब्लॉगमध्ये आम्ही हॉटेलमध्ये वगैरे असं जेवायला गेलेलो म्हणजे तुम्हाला कधी दिसलंच नसेल, कारण का ह्या पियूमुळे ना आम्ही कुठे जातच नाही. कुठे गेलं ना असं शांत बसत नाही, पाच मिनटंसुद्धा असं म्हणजे शांत बसतच नाही. त्याच्यामुळे ना बाहेर जाणंच आम्ही टाळून देतो. तर बघा हे आलेलं आहे कॉम्बो पॅक, त्याच्यासोबत कोल्ड्रिंक, पिझ्झा आणि पोटॅटो टिक्की भेटलेली आहे. तर असं म्हणजे बुधवारचं फक्त ऑफर असते आणि एकशे चार रुपये घेतले. तर फक्त पिझ्झाचं बघायला गेलं तर असं म्हणजे एरवी आलं ना एकशे चाळीस रुपये घेतात, पण आजच्या दिवशी एकशे चार रुपये घेतलं होतं. पण त्याच्यासोबत पोटॅटो टिक्की आणि कोल्ड्रिंक पण म्हणजे फ्री असतं. आणि चिली फ्लेक्स आणि ओरगॅनो त्याच्यासोबत भेटतं ना, ते मी घरी घेऊन येते. तर म्हणजे कधीतरी वापरायला आपल्याला होतात, ते काय टाकूनच देतात, पण आपण कसं कधीतरी ते वापरतो, त्याच्यामुळे मी ते घरी घेऊन आलेली आहे. पिशवीत टाकलेलं तुम्ही बघितलंच असेल. नंतर मग मी कलिंगड खाल्लं एक प्लेट आणि प्रियांशला स्कूलमध्ये सोडलं. तर बघा प्रियांशला स्कूलमध्ये सोडून आली आणि आल्यानंतर येताना मी कलिंगड खाल्लेलं होतं, त्याच्यामुळे पोट फुललं होतं. तर भरपूर असं मध्ये दिलेलं होतं, वीस रुपयाला प्लेट होती, तर भरपूर असं झालं ते. तर आल्यानंतर थोडंसं मी आराम केलेला आहे आणि एडिटिंगचं काम होतं तर ते करून घेतलं. तर जो की तुम्ही काल व्हिडिओ पाहिला चार वाजता आलेला होता तो, तर त्याचं एडिटिंगचं काम बाकी होतं तर ते करून घेतलं. आणि आता तीन वाजलेले आहे, तर आता मी चिकन गरम करून घेते आणि चिकन मी धुवून घेतलेलं आहे. हे बघा चिकन धुवून घेतलेला आहे, कांदा कट करून ठेवलेला आहे. नेहमीप्रमाणे हळद मिठामध्ये पहिल्यांदा चिकन गरम करून घेणार आहे आणि मसाल्याची तयारी करून ठेवते आणि संध्याकाळच्या जेवणासाठी चिकनचा रस्सा आणि बाजरीची भाकरी असणार आहे. तर आता मी मसाला वाटून घेते आणि चिकन गरम करून घेते आणि नंतर मग आपण चिकनचा रस्सा आणि बाजरीची भाकरी बनवूया. तर आता कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये थोडंसं तेल टाकते, ह्याच्यामध्ये टाकायचा आहे कांदा.
आणि प्रियांशला चिकन आहे की नाही, फक्त हे आणि चिकन असतं ना हळद मिठामध्ये टाकलेलं, तर तेच फक्त खातो. नंतर मग रश्श्यामधलं पण चिकन खात नाही आणि सुक्कं वगैरे बनवलं तर ते पण खात नाही. फक्त हे अळणी चिकन असतं ना तर तेच त्याला जास्त आवडतं. तर खास त्याच्यासाठी की नाही अळणी चिकन काढावंच लागतं. तर आता आले आले खुश होईल बघा तो. तर त्याच्या आवडीचं भरपूर आहे हे अळणी चिकन. तर लहान मुलांना भरपूर आवडतं हे अळणी चिकन असतं ना, त्याची चव जरा अशी म्हणजे छान लागते अशी, म्हणजे जसं म्हणजे रश्श्यामध्ये टाकल्यानंतर जशी चव असते की नाही त्याची, त्याच्यापेक्षा ह्याची चांगलीच लागते चव. लहान मुलांना ते जास्त करून आवडतं. आम्ही पण लहान होतो की नाही, मी पण लहान होते तेव्हा असं अळणी चिकन जास्त खायचे. आत्ता सुद्धा आमची आई गावी गेलं ना असं अळणी चिकन बनवली की नाही, मला असं त्यातलं काढून देते, बोलते तू आणि बाळ खा, असं म्हणजे काढून देते ती. म्हणजे आमच्या घरात सगळ्यांनाच असं अळणी चिकन खायची सवय आहे. तर आमची मावशी आहे ना माझी, मी गावी म्हणजे आजोळी होती राहायला, तर तिकडे ती पण तशीच करायची. असं अळणी चिकन म्हणजे बनवलं की नाही तर ती सगळ्यांना काढून द्यायची त्याच्यातले एक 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 पीस आणि खावा बोलायचे. तर सगळ्यांनाच आवडतं हे अळणी चिकन. तर बघा कांदा भाजल्यानंतर त्याच्यामध्ये मी चिकन टाकलेलं आहे आणि दोन तीन मिनिटं परतून घेतलं चिकन. चिकनचा कलर चेंज झालेला आहे बघू शकताय. आणि आता ह्याच्यामध्ये दीड चमचा मी मीठ टाकलेला आहे आणि अर्धा चमचा हळद टाकली आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे टेस्ट चांगली येते चिकनला. आणि आता हे परतून घ्यायचं.
चिकन हळद मिठामध्ये छानसं दोन तीन मिनटं परतून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि आता त्याच्यावरती झाकण लावून आपल्याला ठेवायचं आहे. झाकण लावल्यामुळे चिकनला अंगचं पाणी सुटतं. तर एक पाच मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. नंतर परत पाच मिनटानंतर बघू शकताय तुम्ही कसं चिकनला पाणी सुटलेलं आहे अंगचं. तर ह्याच पाण्यामध्ये आपल्याला चिकन पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे. आधीमध्ये एक दोन वेळा चेक करायचं आणि हे पाणी आपल्याला सगळं आटवून घ्यायचं आहे आणि ह्याच पाण्यामध्ये चिकन शिजून जातं. जर लहान मुलं घरात असतील ना त्यांना भरपूर आवडतं हे चिकन आणि चिकनमध्ये भरपूर असं प्रोटीन असतं. मुलं शक्यतो खायला बघत नाहीत, पण त्यांना असं अळणी चिकन दिलं तर त्यांना नक्कीच ते आवडेल. किंवा सूप पण बनवून तुम्ही देऊ शकता. सूप कसं बनवायचं ते पण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. जर तुम्ही बघितलं नसतील ते व्हिडिओ तर ते पण व्हिडिओ पहा. तर चला चिकन शिजायला आता पंधरा वीस मिनटं तरी लागतील. तर मी साईडला ठेवून दिलेलं आहे चिकन शिजण्यासाठी. तोपर्यंत मी बाजरीची भाकरी बनवून घेते आणि बाजरीच्या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकलं की बाजरीच्या भाकरीला चव जराशी छान लागते. आणि गरम पाणी मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे, कारण का संक्रांतीला दळून आणलेलं होतं पीठ आणि ह्याच्यामधला चिकटपणा थोडासा कमी होतो. तर गरम पाणी टाकल्यामुळे कसं भाकरीला चिकटपणा पण येतो आणि छान अशी भाकरी होतात, चिरत वगैरे नाहीत, त्याच्यामुळे गरम पाणी टाकायचं. जर नवीनच असं म्हणजे दळून आणलेलं असतं ना तर एक दहा बारा दिवस चांगलं येतं म्हणजे भाकरी, पण नंतर नंतर ना चिरायला असं सुरुवात होते, कारण त्याच्यातला चिकटपणा जो असतो ना तर ते कमी होतो त्याच्यामुळे. तर संक्रांतीला हे दळून आणलेलं होतं, तर आता ते जरा असं म्हणजे हे झाले, असं जून झाल्यासारखं झालेलं आहे पीठ.
त्याच्यामुळे गरम पाणी टाकलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून मी असं गोळा बनवून घेतला आणि आता भाकरी बनवून घेते. तर चला आता भाकरी मी बाजरीच्या सगळ्या बनवून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. तर बघा बाजरीची भाकरी बनवून तयार झालेली आहे. तोपर्यंत इकडे चिकन पण शिजलेलं आहे, पूर्ण पाणी आटलेलं आहे. आता ह्याच्यातलं मी प्रियांसाठी थोडंसं काढून ठेवणार साईडला आणि नंतर मग बाकीचं रश्श्यामध्ये टाकणार आहे. तर बघा चिकन तर मी शिजवून घेतलेलं आहे अंगच्या पाण्यामध्ये. तर आता मी मसाल्याची तयारी इथं केलेली आहे. तर दोन टोमॅटो घेतलेले आहेत, दोन कांदा, ओलं खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी अद्रक आणि लसूण. आलं लसणाची पण पेस्ट मी वेगळी बनवलेली नाही, डायरेक्ट मसाल्यामध्येच वाटून घेणार आहे. आणि खडा मसाला घेतलेला आहे, थोडेसे धने, थोडेसे जिरे, लवंग, दालचिनी, मिरी आणि जावित्री घेतलेली आहे आणि दोन वेलची घेतलेली आहे. तर आता हे खडा मसाला आहे तो आपल्याला सुकाच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. नंतर मग कांदा टोमॅटो भाजताना तेलाचा थोडासा वापर करून आपण मसाला भाजून घेणार आहे. तर बघा सगळा मसाला भाजून घेतला आहे, त्याचसोबत थोडीशी कोथिंबीर पण टाकलेली आहे. तर कोथिंबीर पण आपण डायरेक्ट मसाल्यामध्येच वाटून घेणार आहे. आणि आता गरम पाणी मी करण्यासाठी ठेवलेलं होतं, तर गरम पाणी करून घेतलं, कारण का चिकनच्या रस्स्याला आपण गरम पाणीच वापरणार आहे. नंतर तेल टाकलेलं आहे, दोन पळी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपला घरचा घाटी मसाला आहे तर तो टाकलेला आहे. तो मिनिटभर परतायचा आहे. तर बऱ्याच वेळा मी सांगितलेलं आहे तुम्हाला की तेलामध्ये असा मसाला परतला की कट छान येतो आणि दिसायला पण चांगलं दिसतं आणि चव पण भारी लागते. आणि नंतर मग मिनिटभर आपला मसाला घरचा घाटी मसाला परतल्यानंतर मग मी जो मसाला आपण बनवून घेतलेला होता तर तो टाकलेला आहे. तर तो पण चांगला एक पाच सात मिनटं चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये पावडर मसाले बिलकुल पण वापरणार नाही, कारण का आपण फ्रेश खडा मसाला जो आहे तर तो आपण भाजून घेतलेला आहे. आणि त्या खडा मसाल्याची चव जी असते ना तर ती दुप्पट असते. जे म्हणजे पावडर मसाले असतात ना त्याच्यापेक्षा दुप्पट ह्याला म्हणजे फ्लेवर असतो, त्याच्यामुळे पावडर मसाले टाकायची काही गरज वाटत नाही मला, त्याच्यामुळे मी काही टाकत नाही. आणि नंतर मग हा मसाला भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चिकन टाकलेलं आहे. चिकन पण चांगला मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी नाही वापरायचं, नाहीतर मग कट येत नाही त्याला. आणि चिकनला असं हिवळण असं म्हणजे वास पण येतो थंड पाण्यामुळे, त्याच्यामुळे गरम पाणी वापरायचं. तर सुरुवातीलाच मी गरम पाणी करून ठेवलं.
आणि जेवढा तुम्हाला हवा आहे रस्सा तर तेवढा तुम्ही रस्सा करू शकता. मी थोडा जास्तीचाच बनवलेला आहे, कारण का आज बाजरीची भाकरी चुरून खायचा असा बेत आहे त्याच्यामुळे, आणि प्रियांच्या पप्पाला रस्सा पिण्यासाठी भरपूर आवडतो, तर त्याच्यामुळे जास्तीचा बनवलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि एक पाच सात मिनटं फक्त आपल्याला उकळ काढून घ्यायची आहे. तर चला चिकनचा रस्सा तर तयार झालेला आहे. गॅस बंद केला आहे मी आता आणि वरून परत फ्रेश कोथिंबीर टाकली तर मस्त झणझणीत असा चिकनचा रस्सा घाटी मसाल्यातला तयार झालेला आहे. तर नंतर मग मी भात पण बनवून घेतलेला आहे. तर बघा भात शिजण्यासाठी टाकलाय आणि कांदा लिंबू वगैरे कट केलेला आहे, भाकरी वगैरे सगळा झालेला आहे, म्हणजे ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक झालेला आहे. नंतर किचन वगैरे पण आवरून घेतला. पहिला प्रियांच्या पप्पाला आणि प्रियांशला जेवायला देते आणि नंतर मग मी खाते. मस्त अशी बाजरीची भाकरी चुरलेली आहे आणि बाजरीची भाकरी असेल ना रस्सा थोडासा जास्तीचा लागतो, जसं म्हणजे ज्वारीच्या भाकरीला वगैरे की नाही एवढा नाही रस्सा लागत, पण बाजरीची भाकरी असेल ना तर रस्सा जास्तीचा लागतो. तर चला प्रियांच्या पप्पासाठी भाकरी चुरलेली आहे, वरून मस्त असा झणझणीत चिकनचा रस्सा टाकला, लिंबू पिळलेला आहे. प्रियांश आणि प्रियांच्या पप्पांना पहिल्यांदा जेवायला दिलं तर ते दोघंजण जेवले. नंतर मग मी जेवायला घेतलेलं होतं आणि आज लवकरच जेवायला बसलेलं होतं, कारण का जायचं होतं बाहेर, तर जरासं काम होतं त्याच्यामुळे प्रियांचे पप्पा मी आम्ही तिघं पण बाहेर जाणार होतो, त्याच्यामुळे लवकरच जेवण करून घेतलं. आणि नंतर मग काही ब्लॉग वगैरे बनवलाच नाही, कारण का ऑलरेडी भरपूर मोठा व्हिडिओ झालेला होता. तर चला असा होता आजचा ब्लॉग. I hope की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा. भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.